आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मिशन महानगरपालिका मिशन महापौर केलेल्या विकास कामाच्या जोरावर जनतेसमोर जाणार आमदार सतेज पाटील. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहर काँग्रेसच्या वतीने निर्धार मेळाव्याचे आयोजन काँग्रेस पक्ष कार्यालयात करण्यात आले. यावेळी बोलताना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी भाजपवर सडकून टीका करताना महायुतीचे सरकार म्हणजे रिक्षाची चाके आहेत आणि ती तीन दिशेला तीन आहेत. विधानसभेत पार्श्विक बहुमताचा माज आला आहे. अंथरूण बघून पाय पसरावे अशी म्हण आहे, पण याचा अंथरूण दिसेना एवढे पाय बाहेर आहेत. एक लाख कोटीचे राज्याचे बजेट दाखवून महागाई वाढवून टॅक्सचा दणका सर्वसामान्य जनतेच्या माथी मारत आहेत. शासनाच्या योजनांचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे कॉन्ट्रॅक्टर देशोधडीला लागले आहेत. त्यांच्यावर आत्महत्या करण्याच्या वेळा आणल्या आहेत. हे महापाप या सरकारचे आहे. पावसाळी अधिवेशनात जनसुरक्षा कायदा आणून न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरायची बंदी घालण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाहीची लोकशाही धोक्यात आली आहे. नागपूर महामार्ग असताना शक्तीपीठचा अट्टहास केला जात आहे. आशा वर्कर्स, संजय गांधी निराधार योजना, परिचारिका यांना न्याय देण्याची मानसिकता नाही. राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून पोलीस भरती आवश्यक आहे, पण ती केली जात नाही आणि भरती झालेल्या पोलिसांचे अजून ट्रेनिंग झाले नाही. अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण पिढीशी संवाद साधून काँग्रेस पक्षाचे कार्य समजावून देणार आहे. सोशल मीडियामुळे चुकीच्या पद्धतीने भाजप माथी भडकवून जातीधर्माच्या नावाखाली राजकारण करत आहे. चरस, गांजा, अंमली पदार्थाची खुलेआम विक्री केली जात असून अख्खी तरुण पिढी बर्बाद केली जात आहे. यावर काँग्रेस आवाज उठवणार आहे. अनेकजण काँग्रेस पक्षाच्या जीवावर पदे भोगून मोठे झालेत आणि नंतर पक्ष सोडून गेले, पण त्यांच्या जाण्याने पक्ष संपला नाही की संपणार नाही, कारण काँग्रेस पक्षाला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. स्वर्गीय माजी मंत्री श्रीपतराव दादा बोंद्रे, स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांनी काँग्रेस एकसंध ठेवली, ती जबाबदारी आपल्याला पार पाडावी लागणार आहे. आपण आयुष्यभर जीवाभावाची माणसं जपली आहेत आणि यासाठी पद, प्रतिष्ठा आणि पैशाचा वापर कधीही केला नाही. येत्या महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग रचना योग्य आणि न्यायिक पद्धतीने न केल्यास व राजकीय दबावाला बळी पडून चुकीचा कारभार केल्यास महानगरपालिकेला घेराव घातला जाईल. माणसं येतात जातात, ज्यांना भरपूर दिली ती माणसं सोडून गेली, पण बंटी पाटील माणसं बनवण्याची फॅक्टरी आहे. पक्षाच्या जीवावर मोठं होऊन निवडणुकीच्या तोंडावर कोणी पक्ष सोडून जाण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या टार्गेटवर असेल, असेही आमदार सतेज पाटील म्हणाले.
कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी केले. यानंतर दुर्वास कदम, तौफिक मुलानी, भूपाल शेटे, राजू लाटकर, माननीय आमदार ऋतुराज पाटील एक पाऊल पुढे टाकत येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीत महानगरपालिका काबीज करायची ताकदीने उभे राहत आयुष्यभर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असे सांगितले. आमदार जयंत आसगावकर यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी महानगरपालिका निवडणुकीचा रणशिंग आमदार बंटी पाटील यांनी फुंकले असून प्रामाणिकपणे कामाला लागा आणि महानगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकावा अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट आडगुळ माधवराव कातवारे, बाळासाहेब सरनाईक, भारती पवार, सरलाताई पाटील, संध्या घोटणे, दौलत देसाई, काँग्रेसचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, सर्व प्रभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सर, अ, जिल्हा परिषद प- पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही मंत्र्यांचं खांदेपालट होणार अशी एक बातमी सध्या आता जोर धरू लागली आहे. त्या संदर्भात काल मुख्यमंत्री सुद्धा अ, अमित शहांना भेटायला होते.
जे मंत्री अकार्यक्षम आहेत, ज्यांनी महाराष्ट्रापुढं वेगळ्या पद्धतीनं मंत्री म्हणून दाखवलेलं आहे की मंत्री काय काय करू शकतो, हे पैशाची बॅग रूममध्ये दिसते, हे सगळं चित्र महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि म्हणून कदाचित हा निर्णय भाजप घेत असेल. आता बघणं महत्त्वाचं आहे की भाजपचं एवढं धाडस आहे का, भाजप धाडसानं या मंत्र्यांना काढायचा निर्णय घेऊ शकतो का, हा महत्त्वाचा प्रश्न.
सर, आज आजच्या मेळाव्याला माजी आमदार मालोजीराजे
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.